Spardhapariksha Digital Study 5 जून 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 5 जून 2025 चालू घडामोडी. 1. आंतरराष्ट्रीय घडामोडी. 1.1. संयुक्त राष्ट्र महासभा अध्यक्षपद. 80व्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षपदी जर्मनीच्या परराष्ट्रमंत्री ॲनलेना बेअरबॉक यांची निवड झाली आहे. त्या या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या जर्मन महिला आहेत. यापूर्वी त्या जर्मनीच्या ग्रीन पार्टीकडून राजकारणात सक्रिय आहेत. 1.2. आंतरराष्ट्रीय हिमनदी संरक्षण परिषद. पहिली आंतरराष्ट्रीय हिमनदी संरक्षण परिषद 2025 ही तजाकिस्तान येथे पार पडली. उद्दिष्ट: हवामान बदलामुळे हिमनद्यांवर होणाऱ्या परिणामावर जागतिक उपाययोजना. 1.3. इस्रायलचा ड्रोनविरोधी तंत्रज्ञानातील प्रगती. इस्रायल हा ड्रोनवर लेझर तंत्रज्ञानाद्वारे हल्ला करणारा जगातील पहिला देश बनला आहे. संरक्षणासाठी अत्याधुनिक आयर्न बीम प्रणालीचा वापर. 1.4. Operation spider web. युक्रेनने सायबर हल्ल्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी ऑपरेशन स्पायडर वेब सुरू केले आहे. रशियन सायबर नेटवर्क्सविरुद्ध उपाययोजना. 2. राष्ट्रीय घडामोडी. 2.1. इटा वर्ल्ड एअर ट्रान्सपोर्ट परिषद 2025. इटा इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशनची 2025ची परिषद नवी दिल्ली येथे झाली. भारताने 42 वर्षांनंतर या परिषदचे आयोजन केले. Theme: Connecting the skies of the future. 2.2. Kheer Bhawani मेळा. खीर भवानी मेळा दरवर्षी जम्मू आणि काश्मीर येथे साजरा होतो. हा काश्मीरी हिंदू समाजाचा पवित्र धार्मिक उत्सव आहे. 2.3. लडाखमध्ये नोकरीसाठी आरक्षण. लडाख केंद्रशासित प्रदेशात स्थानिकांसाठी 85% नोकरी आरक्षण जाहीर. उद्दिष्ट: स्थानिक युवकांना रोजगारात प्राधान्य देणे. 3. राज्यस्तरीय निर्णय, महाराष्ट्र. 3.1. अनुसूचित जमाती आयोग स्थापन. महाराष्ट्र राज्यात अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला. केंद्र सरकारप्रमाणे अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीसाठी स्वतंत्र आयोग असावेत म्हणून हा निर्णय. आयोगाची रचना: अध्यक्ष अधिक चार अशासकीय सदस्य. 26 नवीन पदांची निर्मिती होणार. खर्चासाठी 4.20 कोटी रुपये तरतूद. वेतन, भत्ते, कार्यालयीन जागा, फर्निचर, वीज, इंधन, ई. 4. क्रीडा क्षेत्र. 4.1. IPL 2025. विजेता संघ रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू, RCB पहिल्यांदाच विजेते. उपविजेता पंजाब किंग्स, कर्णधार रजत पाटीदार. Orange cap Sai Sudharsan, purple cap Prasidh Krishna. Most valuable player MVP Suryakumar Yadav. सर्वाधिक षटकार निकोलस पूरन. 5. दिनविशेष. 5.1. जागतिक सायकल दिन. दिनांक 3 जून 2025ची theme: Cycling for a sustainable future.
6. निवडणूक व राजकारण. 6.1. दक्षिण कोरिया अध्यक्षपद निवडणूक. ली जे म्यांग यांनी दक्षिण कोरियाचे राष्ट्राध्यक्षपद जिंकले आहे. 7. राज्य योजना. 7.1. सुपर 100 कार्यक्रम. उत्तराखंड राज्य सरकारने गुणवंत विद्यार्थ्यांसाठी सुपर 100 नावाचा कार्यक्रम सुरू केला आहे. उद्देश: गरीब व हुशार विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी मोफत प्रशिक्षण देणे. 5 जून दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1980, भारतातील संघटित कामगार चळवळीचे जनक व ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे एटक एक संस्थापक नारायण मल्हार जोशी यांच्या सन्मानार्थ टपाल तिकिटाचे अनावरण करण्यात आले. जन्मदिवस. 1723, स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ आणि तत्त्ववेत्ता ॲडॅम स्मिथ यांचा जन्म. मृत्यू 17 जुलै 1790. 1879, भारतातील संघटित कामगार चळवळीचे जनक नारायण मल्हार जोशी यांचा जन्म. मृत्यू 30 मे 1955. 1883, ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ जॉन मायनार्ड केन्स यांचा जन्म. मृत्यू 21 एप्रिल 1946. मृत्यू दिवस. 1999, राजमाता श्रीमंत छत्रपती सुमित्राराजे शाहू महाराज भोसले यांचे निधन. विशेष दिवस. 1. जागतिक पर्यावरण दिन, वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे. स्थापना 1972 मध्ये युनायटेड नेशन्सने सुरू केला. आयोजन संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम UNEP. 2025 Theme: Land Restoration, Desertification and Drought Resilience, जमिनीचे पुनरुज्जीवन, वाळवंटीकरण आणि दुष्काळ प्रतिकारशक्ती. यजमान देश, होस्ट कंट्री, सौदी अरेबिया. उद्दिष्ट: पर्यावरण रक्षण, जागरूकता निर्माण करणे आणि पर्यावरणीय समस्या सोडविण्यासाठी कृती करणे.